नमस्कार, Ishawari Art's या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishawari Art's या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण तीन प्रकारचे व्हिडिओ पाहत आहोत. अरी वर्क, lokriche vinkam. अशा प्रकारे lokriche vinkam कसे करायचे हे आपण या चॅनलवर पाहत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण हा ताटावरचा रुमाल कसा बनवायचा हे पाहिलेले आहे. तीन भागामध्ये आपण हे डिझाईन पूर्ण केलेले आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचे डिझाईन करायचे असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन ते पाहू शकता. तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नात ती रुमाल बनवू शकता. इतके सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तिथे माहिती सांगितलेली आहे. जर मॅट रांगोळी शिकायची असेल तर आपल्या चॅनलवर त्याचे सुद्धा व्हिडिओ आहेत, तुम्ही तिथे जाऊन ती मॅट रांगोळी शिकू शकता. मॅट रांगोळीमध्ये सुद्धा आपण संपूर्ण माहिती दिलेली आहे. हे पहा, अशी सुंदर आपण एक ताटावरचा रुमाल मागील व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नात हा रुमाल बनवू शकता. इतके सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तिथे ते सांगितलेले आहे. आज आपण एक तोरणाचं जे आपल्या पानाचं तोरण तयार करत असतो त्याचे पान कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. आंब्याचं पान कसं तयार करायचं, आंब्याच्या पानाचे तोरण तुम्ही पाहिलेले असेल तर ते आंब्याचे पान कसं तयार करायचं हे आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. त्याच्यासाठी मी इथे हिरवा रंग घेतलेला आहे. एकच पान आपण इथे बनवणार आहोत. अगदी माझ्याकडे छोट थोडेसंच हिरवा कलर शिल्लक आहे लोकरीचा, मी घेतलेला आहे तो. हे पहा, इथे आपण एक गाठ बांधून घेणार आहोत. अशा प्रकारे हुक तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. हे पहा, आणखी एकदा दाखवते. अशा प्रकारे एक वेढा घालायचा आहे. पुन्हा ही सुई यामध्ये अडकवायची आहे आणि एक लोकरीचा असा वेढा आतून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हे ओढून घ्यायचं आहे. इथे एक हुक तयार होते. इथे आता सुरुवातीला आपण चार साखळ्या घालून घेणार आहोत. पानाची वरची बाजू आपण करत आहोत. हे पहा, इथे चार साखळ्या घालून घेतलेल्या आहेत. पुन्हा एक एक साखळीमध्ये एक एक खांब घालून घ्यायचा आहे, म्हणजे इथे चार खांब घालून घ्यायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण कसे पान तयार करतोय. प्रत्येक साखळीमध्ये एक एक खांब घालून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपण चार खांब घालून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जो पहिला खांब असतो त्याच्यावरती आपण दोन खांब घालणार आहोत. जो पहिला खांब आहे तिथेच आपल्याला दोन खांब घालून घ्यायचे आहेत, एक आणि हा दुसरा. पहिल्या खांबाच्या वरती दोन, त्याच्यानंतर हे पहा इथे दुसरा हा खांब घालून घेऊया तिथेच. त्याच्यानंतर पुढचे जे मधले दोन खांब असतात तिथे एक एक खांब घालायचा आहे.
हे पहा, एक एक खांब घालून घ्यायचा आहे. त्यानंतर शेवटचा शेवटचा एक खांब आहे त्याच्यावरती पुन्हा दोन खांब घालून घ्यायचे आहेत. म्हणजे सुरुवातीला आपण चार खांब घालून घेतले, त्याच्यानंतर वरच्या बाजूला एक खांबवर दोन खांब, मधल्या दोन वर एक एक खांब आणि शेवटच्या एक वर दोन खांब असे आपण घातलेले आहेत. एकूण आपले तिथे सहा खांब झालेले आहेत. पुन्हा वरती तसेच करायचं आहे. पहिला जो आपलं जो दोन खांब घातलेले असतात त्याच्या पहिल्या खांबावर दोन खांब घालून घ्यायचे आहेत. पुन्हा एक एक खांब आणि जो शेवटचा खांब असतो त्याच्यावर दोन खांब असे प्रत्येकी व प्रत्येक एका ह्याच्यावर म्हणजे आपण ए टोटल आपले चार खांब इथे आपण वाढवत आहोत. या बाजूला दोन, त्या बाजूला दोन असे पहिल्या खांबावर दोन आणि शेवटच्या खांबावर दोन असे पुढे पुढे हे वाढवून घ्यायचे आहेत. पुन्हा इथे दोन खांब, त्याच्यानंतर एक एक खांब तुम्ही पाहू शकता. असे अकरापर्यंत आपले खांब पूर्ण झाले पाहिजेत. हे पहा, पहिल्या खांबावर आपण दोन खांब घालतोय, त्याच्यानंतर प्रत्येक खांबवर एक एक खांब घालायचा आहे आणि जो शेवटचा खांब आहे तिथे पुन्हा दोन खांब घालून घ्यायचे आहेत. इथे पुन्हा एक एक खांब घालायचा आहे प्रत्येक खांबवर. पुन्हा इथे दोन खांब घालून घ्यायचे शेवटच्या खांबवर. हे पहा, पुन्हा इथे दोन खांब घालायचे आहेत. आणखी एक इथे खांब घालून घ्यायचा आहे शेवटी. त्याच्यानंतर हे पहा, तुम्ही पाहू शकता, त्याच्यानंतर वरती पहिला जो खांब आहे त्याच्यावरती पुन्हा दोन खांब घालून घ्यायचे आहेत. आणखी एक खांब घालायचा आहे. परत पुढच्या प्रत्येक खांबवर एक एक खांब घालून घ्यायचा आहे. इथे आपले अकरा खांबची लाईन पूर्ण होत आहे. अकरा खांबचा आपण या पानाचा मध्य करणार आहोत आणि त्याच्यानंतर खांब कमी कमी करत जाणार आहोत.
अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगत आहे, तरी तुम्हाला यामध्ये काय अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. इथे आणखी एक खांब घालून घ्यायचे. शेवटच्या खांबवर आपण दोन खांब घालायचे आहेत. पाहू शकता आपले अकरा खांबचा मध्य झालेला आहे. सुरुवातीला आपण चार खांब घातलेले आहेत, त्याच्यानंतर पहिल्या व शेवटच्या खांबवर आपण दोन दोन खांब घातलेले आहेत आणि मध्ये आपण एक एक खांब घालून घेतलेले आहेत. अशी अकराची लाईन आपण पूर्ण करायची आहे. अकरा खांब झाल्यानंतर त्यानंतर शेवटी आता टोक करणार आहोत. पानाची खालची बाजू आपण पूर्ण करणार आहोत. त्याच्यासाठी या बाजूला एक आणि त्या बाजूला एक खांब सोडून द्यायचा आहे. हे पहा, इकडचा सुरुवातीचा एक खांब सोडून दुसऱ्या जो खांब असतो त्याच्यावरती पुन्हा एक एक खांब घालायचे आहेत. आता हे पहा, आता आपल्याला पानाची खालची बाजू म्हणजे टोकदार बाजू पूर्ण करायची आहे. हे पहा, प्रत्येक खांबवर सुरुवातीला आपण एक खांब सोडून दिलेला आहे, त्याच्यानंतर प्रत्येक खांबवर आपण एक एक खांब घालणार आहोत आणि शेवटचा एक खांब सोडायचा आहे. खांब पण घालताना ते व्यवस्थित आले पाहिजेत. तुम्हाला जर खांब साखळी जर येत नसेल तर आपल्या चॅनेलवर त्याचे सुद्धा व्हिडिओ आहेत, तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता. अगदी सविस्तर व्हिडिओ मी बनवलेले आहेत. इथे शेवटी आपण खांब घातलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा पुढे एक खांब सोडून दुसऱ्या खांबवर प्रत्येक खांबवर एक एक खांब घालायचा आहे. शेवटी एक खांब सोडायचा आहे. इथे शेवटी एक खांब घातलेला आहे, एक खांब सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर हे पहा, साईडचा एक खांब सोडायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण इथे अकरा खांब नंतर प्रत्येकी एक एक खांब या बाजूला एक या बाजूला एक असे दोन दोन खांब सोडत आहोत. पुन्हा इथे सुद्धा एक खांब सोडून दुसऱ्या खांबपासून एक एक खांब घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर वरती सुद्धा एक खांब सोडून प्रत्येक खांबवर एक एक खांब घालून घ्यायचा आहे आणि शेवटी एक खांब सोडायचा आहे. इथे पुन्हा दोन खांब घालायचे आहेत. एक एक खांब असे मध्ये मधल्या दोनवर दोन खांब घालून घ्यायचे आहेत आणि शेवटी एक खांब घालायचा आहे. ला शेवटच्या लाईनला इथे एक खांब घालून घ्यायचा आहे. इथे आपला शेवटचा खांब झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपण कशा प्रकारे असं आंब्याचं पानचा आकाराचं पान तयार केलेलं आहे. इथे गाठ देऊन ही लोकर कट करून घ्यायची आहे. एकावर एक अशा दोन घट्ट गाठी बांधायच्या आहेत. त्यानंतरच लोकर ही कट करून घ्यायची आहे. लोकर अशी कट करून घ्यायची आहे. आपले एक पान तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपले पान सुरुवातीला आपण चार खांब घातलेले आहेत. त्याच्यानंतर पहिल्या खांबवर दोन आणि मधल्या खांबवर एक एक आणि शेवटच्या खांबवर दोन असे खांब आपण अकरा लाईनपर्यंत वाढवलेले आहेत. तुम्ही अशी तोरणची जी पट्टी असते त्याला जर असे आंब्याचे पान तयार करून मध्ये मध्ये जर फुलं तयार केली तर खूप छान असे हे तोरण होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.